नमस्कार, मी वैष्णवी. महत्वाची बातमी पाहूया. अमरावती जिल्ह्यात प्लास्टिक किंवा इतर कृत्रिम वस्तूपासून बनविलेल्या नायलॉन मांजा या पक्क्या धाग्याचा वापर पतंग उडवण्यासाठी होतो. या धाग्यामुळे पक्षी तसेच मानवी जीवितास तीव्र इजा होण्याचा धोका असतो. त्यामुळे अशा धाग्यांचा वापर तसेच इतर वेळी नायलॉन मांजाची धाग्यांची निर्मिती, विक्री, साठवणूक व वापर करण्यास कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. संपूर्ण जिल्ह्यातील घाऊक व्यापारी, किरकोळ व्यापारी तसेच साठवणूकदारांना नायलॉन मांजाची विक्री, साठवणूक करण्यास प्रतिबंध करण्यात येत आहे. तर पतंग उडवताना केलेल्या नायलॉन मांजाच्या वापरामुळे विजेच्या तारांवर घर्षण होऊ आग लागणे, उपकेंद्रे बंद पडणे, वीज उपकरणे बिघडणे, अपघात घडणे, इजा व जीवितहानी याबाबतची जनजागृती स्थानिक स्वराज्य संस्था आणि पोलीस विभागाने करावी अशा सूचना देण्यात आला. तर आदेशाचे उल्लंघन केल्यास भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे तेवीस प्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे. सदर आदेश एकतीस जानेवारी पर्यंत लागू राहणार आहे, असे जिल्हा दंडाधिकारी सूरज वाघमारे यांनी कळवले.